तर जालन्यामध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतो. अनेक गावांना पुराचा फटका बसलेला आहे. पाझर तलाव पूर्णपणे भरलेला आहे, तर पांगरी खुर्दमधील ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. मराठवाड्याचा एक भाग म्हणून जालना ओळखलं जातं आणि दुष्काळग्रस्त भाग आहे संभाजीनगर जालना, तरी देखील आता तिकडे मुसळधार पाऊस बरसतोय. अनेक गावांना पुराचा फटका यामुळे भरलेला आहे. एकीकडे नागरिकांमध्ये आनंद व्यक्त होतोय, कारण दुष्काळी भाग असल्यामुळे इथे पाण्याची नेहमीच चिंता भासत असते आणि अशा वेळी पाऊस पडतोय, त्यामुळे नागरिक सुखावलेत. मात्र काही ठिकाणी पुराचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे अनेक गावांना पुराचा फटका बसलेला आहे. जालना संभाजीनगर हा भाग दुष्काळप्रवण भाग म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी पावसाची वानवा असते. मात्र आता सध्या तिथे सततधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे पुराचा फटका त्या गावांना बसलेला आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. मात्र एकीकडे इकडे पाऊस पडल्यामुळे धरणं भरत आहेत आणि पुढे पाण्याची टंचाई निर्माण होणार नाही अशी शक्यता आता दिसू लागली आहे. अनेक गावांना या पुराचा फटका बसलेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, जालन्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, निश्चितच जालन्यामध्ये जे आहे मुसळधार पावसाला काल दुपारनंतर सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यातल्या काही गावामध्ये जे आहे ढगफुटी सदृश परिस्थिती जी निर्माण झाली आहे.
जी
मंठा तालुक्यातली पाटोदा असो किंवा सावंगी असो किंवा जे गाव आहेत काही, त्या गावांना जे आहे पुराचा फटका बसलेला आहे.
जी
पांगरी खुर्द गावामध्ये तर अक्षरशः पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने रात्रीच काही गावातील दोनशे ते अडीचशे स्थळी हलवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन देखील त्यांनी केलेलं आहे आणि शेतात अडकलेल्या जवळपास तेवीस लोकांना त्या ठिकाणाहून त्यांनी सुरक्षित स्थळी जे आहे आणलेलं आहे.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.